डॉ.नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने सोलापूर शहरामध्ये सुमारे 4500 स्त्री सदस्यांनी स्वच्छता मोहीम राबवत 1,88,000 किलो कचरा स्वच्छ केला.
डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान, रेवदंडा, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड यांच्या वतीने पद्मश्री पुरस्कार सन्मानित महाराष्ट्र भूषण डॉक्टर श्री आप्पासाहेब धर्माधिकारी व डॉक्टर श्री सचिन धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर शहरामध्ये रविवारी 4486 श्री सदस्यांच्या माध्यमातून स्वच्छता अभियान राबवण्यात आले. या स्वच्छता अभियानाच्या माध्यमातून एकूण 67,450 किलो ओला कचरा तर 1,31,450 किलो इतका सुका कचरा मिळून 1,88,900 किलो कचरा शहराबाहेर काढून शहरातील 46.4 किलोमीटर अंतराचे रस्ते अवघ्या 2.5 तासांमध्ये चकाचक करण्यात आले. सदरचा कचरा वाहतुकीकरिता 57 ट्रॅक्टर, 8 डंपर, 7 छोटा हत्ती व 39 महापालिकेच्या घंटागाड्या वापरण्यात आल्या होत्या. सोलापूर शहरांमधील एकूण 14 मार्गावरती ही स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. या स्वच्छता अभियानाची सुरुवात छत्रपती श्री शिवाजी महाराज चौकात महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्या हस्ते सकाळी 9 वाजता करण्यात आली.
आज सोलापूर शहरामध्ये स्वर्गीय नानासाहेब धर्माधिकारी यांच्या 1 मार्चच्या जन्मदिवसानिमित्त आज रविवारी सोलापूर शहर स्वच्छता अभियान नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या माध्यमातून घेण्यात आलेले आहे. या ठिकाणी सोलापूर शहरामध्ये जवळजवळ त्यांनी 13 असे त्यांनी रूट निश्चित केले. त्या रूटच्या माध्यमातून स्वच्छतेचं काम साधारणतः प्रत्येक रूटला साधारण 300 ते 350 स्त्री सेवक असल्याचे नियोजन या प्रतिष्ठानप्रमाणे करण्यात आलेलं आहे. आणि यामध्ये सोलापूर शहरामध्ये मोठ्या प्रमाणात त्यांनी स्वच्छतेचं अभियान घेऊन आपलं शहर स्वच्छ व सुंदर करायचा प्रयत्न या प्रतिष्ठानमार्फत केला जात आहे. तर मी सर्व स्त्री सदस्यांना आणि प्रतिष्ठानचे आभार मानतो की त्यांनी अशा पद्धतीचं सोलापूर शहराला योगदान देऊन त्यांचं कर्तव्य मोठ्या प्रमाणात दिलेलं आहे.
या स्वच्छता अभियानामध्ये श्री सदस्यांना स्वच्छतेसाठी लागणारे हँड ग्लोव्ज, मास्क, खराटे, झाडू, टोपली, तळवटे, खोरे आदी साहित्य पुरवण्यात आले होते. प्रतिष्ठानच्या वतीने वाहनांची व्यवस्थाही करण्यात आली होती. शहरातील छत्रपती संभाजी महाराज म्हणजेच कंबर तलाव परिसरातील स्वच्छता मोहिमेमध्ये सोलापूर जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सदस्य सचिव तथा सिनियर डिव्हिजन न्यायाधीश उमेश देवर्षी व तसेच त्यांच्या कार्यालयातील सर्व सहकारी अधिकारी यांनी स्वयंस्फूर्तीने या स्वच्छता अभियानामध्ये सहभाग घेतला होता. तलावातील बोट क्लब जवळील असलेला निर्माल्याचा सर्व कचरा काढण्यात आला. यामध्ये विधी सेवा प्राधिकरणाचे वकील, कार्यालयीन कर्मचारी व सुरक्षा कर्मचारी सहभागी झाले होते. धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने नेमून दिलेल्या ट्रॅक्टर, डंपर, टिपर व छोटा हत्ती या वाहनाने गोळा केलेला कचरा महापालिकेचे आरोग्य अधिकाऱ्यांनी सांगितलेल्या ठिकाणी डंप केला. तसेच महापालिकेच्या वतीने पुरवण्यात आलेल्या 39 घंटागाड्यांनी गोळा केलेला कचरा त्यांच्या दररोजच्या ठिकाणी डंप करण्यात आला. महापालिकेचे आरोग्य निरीक्षक व इतर अधिकारी कर्मचारी या मोहिमेत सहभागी झाले होते.